स्वतः याविषयीची माहिती देणार आहेत. अ, Delhi Police कमिशनरांचा अ, आता प्रतिक्रिया अधिकृतपणे अ, माध्यमांना दिली जाते आणि या अ, Delhi Police कमिशनरांच्या अ, प्रतिक्रियेतून हे स्पष्ट होईल की नेमकं प्रशासनाने आतापर्यंत घेतलेला अंदाज काय आहे.
आज आज करीब छह बज के बावन मिनट पे एक यहाँ पे Red Light पे आ, एक स्लो मूविंग व्हीकल जो Red Light की तरफ आके रुका था, उसमें एक ये एक्सप्लोजन हुआ है। उस वक्त गाड़ी के अंदर जो पैसेंजर्स उसके अंदर ही थे और इस एक्सप्लोजन से आ, जो है आसपास की गाड़ियों में भी क्षति हुई। जैसे ही इसकी खबर मिली, हम सा, सारी एजेंसीज जो है Delhi police, F S L, N I A, N S G, उनकी टीम्स यहाँ पे आ चुकी हैं और हालात का जायजा भी ले रही है। हर तरीके से इस जो है एक्सप्लोजन के बारे में जांच की जा रही है और जल्दी ही इसका आकलन करके इसका जो भी रिजल्ट निकलेगा वो आपको बताया जाएगा। इस इंसिडेंट में कुछ लोग आ, आ, को इंजरीज भी आई हैं और कुछ लोगों की डेथ भी हुई है, तो वो अभी हालात का जायजा लिया जा रहा है और एग्जैक्ट फिगर्स जो हैं आपको कुछ ही देर में बता दी जाएंगी। और सिचुएशन को रेगुलरली मॉनिटर किया जा रहा है और गृह मंत्री जी भी जो है उनसे रेगुलरली उनको इसके उन्होंने फ़ोन भी आया था, उनको रेगुलरली ब्रीफ किया जा रहा है और उनको टाइम टू टाइम पूरी सूचना दी जा रही है और आगे जैसे भी हालात होंगे, जो भी नतीजा निकलेगा आपको बताया जाएगा। अभी अभी इसको आकलन किया जा रहा है।
तर Delhi Police Commissioner सध्या माध्यमांना माहिती देत होते आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार सहा वाजून बावन्न मिनिटांनी आज संध्याकाळी स्फोट झाला. ज्या गाडीमध्ये स्फोट झाला त्याच्यातही प्रवासी होते अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. परंतु नक्की या स्फोटाचा कार्यकारणभाव काय आहे, नक्की कशा पद्धतीचा स्फोट झाला होता, कशामुळे स्फोट झालेला होता याचं आकलन अजूनही चालू असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये गृह खात्याला सुद्धा, केंद्रीय गृह खात्याला आपण वारंवार माहिती देतोय, योग्य पद्धतीचं ब्रीफिंग चालू आहे असं त्यांनी सांगितलं. आणि पुढची माहिती अर्थातच काही वेळाने संपूर्ण जेव्हा तपासणी होईल तेव्हा हळूहळू समोर येत जाईल. परंतु आज दिल्लीमध्ये सहा वाजून बावन्न मिनिटांनी एक स्फोट झाला, तो अत्यंत शक्तिशाली होता, कारण ज्या गाडीमध्ये तो स्फोट झाला त्याचाही चक्काचूर झाला आणि त्याचबरोबर आठ जण मृत्युमुखी पडलेत. पुन्हा एकदा प्रशांतकडे जाऊयात.